श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थी व्रताची सुरुवात ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून केली जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गणपती बाप्पांना प्रिय अशी ही तिथी असते आणि यंदा अंगारकी संकष्टी चतुर्थी ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखी वाढलेले आहे. श्रावण हा शिवांना समर्पित असलेला महिना आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आल्याने या दिवशी जर आपण काही साधे सोपे उपाय केले तर याचे फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळणार आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने भक्ताच्या मनोकामना गणपती बाप्पा 100% पूर्ण करत असतात. परंतु जरी आपल्याला व्रत करणे शक्य झाले नाही, या दिवशी उपवास करणे शक्य झाले नाही, तरीसुद्धा गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला एक वस्तू आवर्जून चिकटवायची आहे, ज्यामुळे आपली अडकलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होतील. तसेच कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होईल. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवत आहेत. गणपतीची पूजा केल्याने बुद्धी प्राप्त होत असते, त्याचप्रमाणे विवेक प्राप्ती होत असते. धनसंपत्ती प्राप्तीसाठी देखील गणपतीची पूजा अवश्य करावी. आपण गणपतीच्या कपाळावरती एक वस्तू ही आवर्जून चिकटवायची आहे. कोणकोणत्या समस्येसाठी आपण हा उपाय करू शकतो? तर आपल्या जीवनामध्ये कोणतीही समस्या असेल, आपण आर्थिक समस्येने ग्रासलेले असू किंवा व्यापारधंद्यामध्ये नुकसान होत आहे, कर्ज वाढत आहे, पैसा टिकत नाही किंवा पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत, काही केल्या नोकरीमध्ये आपल्याला प्रमोशन मिळत नसेल, नोकरीमध्ये यश नाही, समस्या जर आपल्याला उद्भवत असतील, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सततचे आजारपण असेल, कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे, आपली जी मुले आहेत तर त्यांना मनासारखे मार्क्स मिळत नाहीत, शैक्षणिक प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा नोकरीमध्ये करिअरमध्ये त्यांना यश मिळत नसेल, आपली जी मुले आहेत तर त्यांची स्मरणशक्ती जर कमजोर झालेली असेल तर ती वाढवण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. लहान मुले सतत किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, तर हा हट्टीपणा नष्ट व्हावा म्हणून सुद्धा गणपतीच्या कपाळावरती ही वस्तू आपल्याला चिकटवायची आहे. तसेच संतान प्राप्तीसाठी देखील हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर मानसिक समस्या असतील, घरामध्ये सततचे वादविवाद, कलह या गोष्टी असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. विवाहामध्ये जर अडचणी येत असतील, मनासारखा जोडीदार मिळत नसेल तर आपला विवाह लवकर व्हावा आणि मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून सुद्धा आपल्याला गणपतीच्या कपाळावरती ही वस्तू जी आहे तर ती चिकटवायची आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये सतत काही ना काही संकट येत आहेत आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपण जे कष्ट करतो आहे तर याचे आपल्याला हवे तसे फळ मिळत नसेल तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय स्त्री करू शकते, त्याचप्रमाणे पुरुष करू शकतो. मुलगा मुलगी जे विद्यार्थी आहेत तर ते सुद्धा आपल्याला शिक्षणामध्ये हवे तसे मार्क्स पडावेत, आपली शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून हा उपाय करू शकतात. किंवा वृद्ध व्यक्ती जी आहे तर ती सुद्धा हा उपाय करू शकते. कोणत्याही वयोगटातील व्यक्ती हा उपाय करू शकतात.
आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. आणि यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांची जर आपल्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करायची आहे. मूर्तीला आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे पंचामृताचा, त्याचप्रमाणे स्वच्छ पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि आपण बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, तांदूळ अर्पण करायचे आहेत, अक्षता, त्याचप्रमाणे आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि बाप्पांची पूजा आपण देवघरामध्ये करू शकतो किंवा सेपरेट मांडली तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांना त्यांच्या कपाळावरती आपल्याला एक वस्तू आवर्जून चिकटवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हा उपाय सलग 21 दिवस करायचा आहे. ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत त्या दिवसापासून 21 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. मध्येच जर काही अडचण आली, पिरियड आले किंवा सुतक पडले तर तेवढे दिवस आपल्याला हा उपाय स्किप करायचा आहे आणि पुढे आपल्याला तो कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे जर 5 दिवस आपण ही वस्तू बाप्पांच्या कपाळावरती चिकटवली आणि त्यानंतर 6व्या दिवशी आपल्याला सुतक पडले तर सुतक आपले 3 दिवसाचे असेल तर ते फिटल्यानंतर आपल्याला पुन्हा चौथ्या दिवसापासून आपल्या उपायाचा 6वा दिवस पकडायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. तर अशा प्रकारे सलग 21 दिवस आपल्याला ही वस्तू बाप्पांच्या कपाळावरती चिकटवायची आहे. बाप्पांची पूजा करताना आपण हा उपाय करू शकतो किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, आपल्याला ज्या वेळेला शक्य आहे तर त्यावेळेला उपाय करायचा आहे. फक्त पहिल्या दिवशी आपण जी वेळ निवडणार आहोत तर त्याच वेळेमध्ये आपल्याला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. म्हणजे जर पहिल्या दिवशी आपण सकाळी 9 वाजता हा उपाय केला तर आपल्याला 21 दिवस सकाळीच 9 वाजता उपाय करायचा आहे. 5-10 मिनिटे इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही, परंतु आपल्याला दररोज त्याच वेळेत उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर तूप घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि अक्षता घ्यायच्या आहेत. तूप हळद आपल्याला एकत्र करायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताचं जे अनामिका बोट आहे म्हणजे करंगळी शेजारचं बोट, ज्या बोटाने आपण देवांना गंध लावतो तर त्या बोटांनी आपल्याला काय करायचं आहे तर हे तूप आणि हळद जे आहे तर ते एकत्र ओलं करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं कुंकू टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आणि गणपती बाप्पांच्या कपाळावरती म्हणजेच मस्तकावरती याचा टिळा आपल्याला लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत आणि यावरती त्या चिकटवायच्या आहेत. किंवा अगदी आपण तूप, हळद, कुंकू, अक्षता हे सर्व एकत्र करून एकाच वेळेला गणपती बाप्पांच्या मस्तकावरती जरी हे चिकटवलं तरीसुद्धा चालेल, किंवा अगोदर आपण तूप, हळदी, कुंकू असा टिळा करून त्यावरती पुन्हा अक्षता चिकटवल्या तरीसुद्धा चालतील. असे म्हटले जाते की हे जे तांदूळ आहेत तर ते बाप्पांच्या कपाळी चिकटले पाहिजेत, कारण अशी मान्यता आहे की बाप्पांना आपण जेव्हा अक्षतांचा टिळा लावतो तर त्यावेळेला आपल्या मनोइच्छित इच्छा बाप्पा पूर्ण करत असतात.
कोणतीही आपली इच्छा असेल तर ती पूर्ण होत असते. सुखसमृद्धीची आपल्याला प्राप्ती होत असते, संतान सुख मिळते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. आता हा टिळा लावल्यानंतर आपण 21 दिवस जी बाप्पांची पूजा करणार आहोत तर त्यामध्ये पहिल्या दिवशी आपल्याला फक्त अभिषेक करायचा आहे. दररोज आपल्याला अभिषेक करणे शक्य झाले तर आपण करू शकतो, नाही केला तरी चालेल, पण पहिल्या दिवशी मात्र विधिवत अभिषेक आपल्याला करायचा आहे. तसेच आपण जो नैवेद्य बाप्पांना ठेवणार आहोत यामध्ये आपल्याला आवर्जून गूळ आणि धने हा नैवेद्य ठेवायचा आहे. इतर सुद्धा आपण नैवेद्य ठेवू शकतो, म्हणजे मोदक, मिठाई, फळे, तर हा नैवेद्य सुद्धा आपण ठेवू शकतो, गूळ खोबरे ठेवू शकतो, परंतु धने आणि जे गूळ आहे तर हा नैवेद्य आपल्याला आवर्जून ठेवायचा आहे. 21 दिवस आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. आता ह्या नैवेद्यातील जो गूळ आहे तर तो प्रत्येकाने थोडा थोडा प्रसाद म्हणून खायचा आहे. धने जे आहेत तर ते 21 दिवसाचे धने आपल्याला एका भांड्यामध्ये साठवून ठेवायचे आहेत. तसेच दररोज आपल्याला बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे आणि आवर्जून आपल्याला दररोज संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचे आहे. स्वतः नारद मुनींनी सांगितले आहे की संकटनाशन स्तोत्र म्हटल्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात, म्हणून आपल्याला संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा म्हणायचं आहे. यासोबत गणपती बाप्पांच्या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. तसेच अथर्व शीर्ष जर म्हणणे आपल्याला शक्य झाले तर ते सुद्धा आपल्याला म्हणायचे आहे. जेवढी आपण जास्त सेवा करू तर तेवढ्या आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या लवकर पूर्ण होत असतात. आणि आपली जी इच्छा आहे, आपण ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहोत तर ही इच्छा आपली लवकरात लवकर पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पांना 11, 21 किंवा 1.25 किलो बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहेत, म्हणजे 21व्या दिवशी. त्याचप्रमाणे मोदकसुद्धा आपल्याला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तसेच आपण गणेश मंदिरामध्ये जाऊनसुद्धा 1.25 किलो मोदक किंवा 1.25 किलो बुंदीचे लाडू जे आहेत तर ते त्या ठिकाणी दान स्वरूपामध्ये देऊ शकतो. आणि आपण जे धने साठवलेले आहेत तर त्यातील 5, 11, 21 तर असे धने लाल कपड्यामध्ये बांधून 21व्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि उरलेले जे धने आहेत तर ते स्वयंपाकघरामध्ये आपल्याला वापरायचे आहेत. तसेच 21 दिवस बाप्पांना जे आपण पाने फुले अर्पण करणार आहोत, म्हणजे दुर्वा अर्पण करणार आहोत, जास्वंदीची फुले अर्पण करणार आहोत, तर ही सुद्धा आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहे. 21 दिवसाचं साठवून आपण विसर्जित करू शकतो किंवा रोजच्या रोज केले तरी सुद्धा चालेल.